सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांची रम्मी खेळून झाली विधानसभेमध्ये. आता सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या भावाच्या मित्रांनी एका लोकनाट्य कला तमाशा केंद्रावर गोळीबार केला आणि या गोळीबारमध्ये तिथं नाचणारी एक तरुणी जखमी झाल्याचं बोललं जात आहे. ही घटना दौंड तालुक्यामधील चौफुला येथील जे तमाशाचे कला केंद्र आहे तिथं घडल्याचं बोललं जात आहे. ह्या आमदाराचं नाव काय आहे ते अजूनही स्पष्ट आलेलं नाही आहे पुढे, परंतु लवकरच सगळी माहिती आपल्या समोर येईल. विशेष म्हणजे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरुवातीला केला जात होता, परंतु नंतर ह्या बातम्या मीडियापर्यंत पोहोचल्या आणि त्यानंतर आता ह्या बातम्या हळूहळू पुढे येत आहेत. महाराष्ट्र कुठं चालला आहे? महाराष्ट्र बिहार झाला आहे का? तर हो, महाराष्ट्र बिहार झाला आहे आणि बिहारच्या पण काही पावलं पुढेही जात आहे. रोज नवनवीन घटना होत आहेत आणि सत्ताधारी आमदार, खासदार यांच्याकडनंच अशा घटना केल्या जात आहेत त्यांच्या समर्थकांकडून. महाराष्ट्रामध्ये एक गुंडाराज चालू आहे. devendra fadnavis जे गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही काय करत आहात? तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या सर्व आमदारांना तसंच मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी करण्याची परवानगी दिली आहे का? ते काहीही करत आहे, वाटेल तसे वागत आहेत आणि तुम्ही त्यांना पाठीशी घालत जात आहेत. त्यामुळेच कुठेतरी महाराष्ट्राचा बिहार झाला आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाच राहिला नाही सत्ताधारी पक्षांसाठी. जो काय कायदा सुव्यवस्था आहे तो सामान्य माणसासाठी आहे, तसंच विरोधी पक्षांसाठी आहे. सत्ताधारी पक्षातील जे आमदार खासदार आहेत तसेच त्यांचे समर्थक आहे ते काहीही करू शकतात, कायदा तोडू शकतात, कारण त्यांच्या मागे देवाभाव आहे आणि त्यामुळे ते बेफिकर होऊन महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था हातात घेत आहेत. devendra fadnavis, तुमचं लक्ष आहे का?